मालवणात येऊन अ, माका तर एकदम बरं वाटतं, कारण की हे, अ, मालवणात इलय ना की एकदम जीवाक शांती भेटता आणि खूप सारे कॉन्टेंट काय काय म्हणता या मेंदू, छोटो मेंदू, मोठो मेंदू एकदम भरून भरून येत.
अरे वा. अरे.
हॅलो हॅलो, सेल सेल सेल, दहाला दोन, पाचला एक, सेल सेल सेल, लवकर या ताई ताई माई अक्का काका.
तर पूर्ण आम्ही नागपंचमीच्या नंतर हा देखावा म्हणजे तयारी आम्ही सुरू केली. त्यानंतर हळूहळू हळू ते पूर्ण होत गेलं. काय काय ठिकाणी अडचणी येत गेल्या, परंतु बाप्पाने ते आपल्या पायाखाली घालून पूर्ण करून घेतलं.
मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. माझ्याबरोबर इन्स्टाचे आपल्या मालवणातले स्टार आहेत सिद्धेश, जरा तोंड दाखव तुझं. तर आज आपण कुठे चाललो आहोत? गणपती बघायला.
गणपती बघू चाललो आपण.
आणि जे आपले इन्स्टा, युट्यूब, फेसबुक थ्रू आपले जे मित्र झालेले आहेत त्यांच्या घरचे ज्यांचे ज्यांचे शक्य आहे त्यांचे त्यांचे गणपती आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि ते गणपती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो बघ,
नक्कीच तुम्हाला, आणि छाया पण आहे आपल्या बरोबर, येस, तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नक्की लाईक करा.
तर आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती. आणि आता आपण चाललो आहोत आचराच्या दिशेने. आचरा कणकवली रोडवर जे क्रिएटर्स युट्यूबर्स आहेत त्यांना भेटणार आहोत.
हॅलो,
पण सर्वप्रथम आपण सिद्धांत सरफरची भेट घेणार आहोत आणि त्याचा आज मीटअप आहे, तो आपल्याला मध्येच भेटणार आहे.
निघालो आता, पहिले आचऱ्यात चाललो. आचऱ्यातसून दुपार.
तर मगाशी सांगितल्याप्रमाणे सिद्धांत भेटलेला आहे. काय म्हणतो सिद्धांत, कसं वाटतं मालवणला येऊन? तू प्रत्येक वेळेला येतोस मालवणला, पण आपली दोन वेळा भेट झाली पण कधी आपल्याला व्लॉगमध्ये तुला घेता आलं नाही.
हां,
पण आज मी तुला विचारतो, कसं वाटतं Malvan आणि कशी वाटतात माल मालवणची लोकं?
अ, मालवणात येऊन अ, माका तर एकदम बरं वाटतं, कारण की हे, अ, मालवणात इलय ना की एकदम जीवाक शांती भेटता आणि खूप सारे कॉन्टेंट काय काय म्हणता या मेंदू, छोटो मेंदू, मोठो मेंदू एकदम भरून भरून येता आणि मग मुंबईत जाता आणि बनवतात व्हिडिओ.
अरे वा. अरे. नक्कीच नक्कीच नक्की.
तर कोकणात तो एकच विषय आहे की कोकणातली माणसं, आपुलकी आणि त्यात आता गणपती आणि कोकणी माणूस कोकणात नाही येणार तर खडे येणार. <laughs> तर माझ्या वाटतं आणि लकी कांबळी हा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला कोकणी माणूस आहे ना दाखवतो <laughs> आणि हो पण हवं तो पण हा.
बरोबर. नक्की, thank you. सगळे कोकणी माणसं.
<laughs> काय रे, <laughs> thank you so much.
Yes.
आचरा बाजार फुललाय पर्यटकांनी नाही, भक्तगणांनी. बरेच भक्तगण आलेले आहेत.
इले इले चाकरमानी इले.
तर आचरा तिट्यावरनं पुढे आल्यानंतर पहिला स्टॉप आहे आपला साटम बंधूंकडे.
बारको पोर कोण बाहेर उभं केलं
तर साटमांचा गणपती आपण आता बघायला जाणार आहोत.
गेला आता काय? अरे साटम, ओ योगेंद्र साटम.
हा बाबा, येस, योगेंद्र साटम उभे आहेत तिकडे महाराष्ट्र पोलीस सेवार्थ. चला,
चला
प्रत्येक गणपतीसाठी. आणि अजून एक ब्लॉगर आहेत आपल्या बरोबर,
हा नमस्कार, सर्वेश पेडणेकर ब्लॉग.
सबस्क्राईब करा.
दादा अगरबत्ती घ्या ना.
काय घेणार घेणार थांबा कुठे.
दादा अगरबत्ती घ्या. गणपती तिकडे.
तर पहिला हॉल्ट आपला साटम बंधूंकडे आहे. आता तुमच्यातलं योगेश कोण आणि तुमच्यातलं योगेंद्र कोण हे आधी सांगा.
तू ओळख, तू ओळखायचं.
नाही, हा योगेश आहे आणि हा योगेंद्र आहे.
बहुत गलत जवाब, हार गए.
आप करोडो रुपया हार गए.
सात करोड. चला, हा म्हणजे हा योगेंद्र आहे, हा योगेश आहे.
अरे परत ते
अच्छा, हा योगेश आहे, हा योगेंद्र आहे.
जो हँडसम दिसतोय तो योगेश आहे.
अच्छा, तर मला सांगा की तुमच्या नजरेतनं कोकणाचा Ganeshotsav कसा आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
मार्क इधर. Koknatla Ganeshotsav आहे ना, म्हणजे जगात कुठेच नाही असा आहे. म्हणजे ऑफकोर्स नक्कीच, म्हणजे Kokan सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे याच्यावरती शब्दच नाहीत खरं म्हणजे.
नक्कीच.
ज्यांना कोणाला अनुभव घ्यायचा असेल ना त्यांनी एका दिवसात हजेरी दिली, कमीत कमी सुट्टी काढून कोकणात यायचं.
नक्कीच.
घरी या, राहा, आरत्या बघा आणि गणपतीच्या मूर्त्या बघा.
आणि जे आरतीला प्रसाद असतो ना तो खायला या.
येस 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 येस
प्रत्येक घरात वेगवेगळा तुम्हाला मेनू मिळणार इकडे.
नक्कीच. राका, तुम्हें चारों ओर से पुलिस ने घेर रखा है. थांब रे, बघूया नेम बघ माझा. तर आजूबाजूला सुंदर परिसर आहे आणि इथे मातीचं घर आहे आणि या मातीच्या घरामध्ये
कधी पण होतो, कधी पण एनी टाइम होतो.
साटमानचा गणपती आहे. वा,
बघल कसलं
सुंदर परिसर आहे रे. आणि आता बाबा शेती कसली कसली करतात
अं, भात, भुईमुग, परत बाकी नॉर्मल वाल, चवळी वगैरे.
आणि कोंबड्या पण पाळल्यात?
कोंबड्या दोन तीन गायी आहेत, दोन वासरं आहेत. दूध सकाळी रोज पप्पाच काढतात, म्हणजे मी मदत करतो आता आलो तर गावी.
अच्छा, बरोबर.
आणि बाकी मस्त आहे.
मग आता पप्पा पोलीसमधनं निवृत्त झाल्यानंतर आता पूर्णपणे गा गावीच?
मला तसं वाटतं पप्पांना लवकर निवृत्त व्हावं असं वाटत होतं, कारण ते बघून पप्पा पळतायत असे जवानी फुल जोशमध्ये आहेत पप्पांची.
अच्छा, <laughs> आली. <laughs>
सकाळी पण असे पळत गेले नळ बंद करायला, पाईप काढायला वगैरे.
एक नंबर, एक नंबर, जबरदस्त.
आता साटमानच्या गणपतीचं दर्शन घेऊन आता कुठे जायचं आपल्याला?
आता आपल्याला जायचंय अजगणीला, अमोल सावंत.
अमोल सावंत व्लॉग्स अजगणी, ज्यांच्याकडे फक्त आम्ही आधी खेकडे पकडायला जायचो, आज आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत.
अकरा अकरा
तर आता आपला तिसरा हॉल्ट आहे अमोल सावंत यांच्याकडे आणि आम्ही चाललो आहोत ते व्ही आय पी दर्शन ज्या रांगेने होतं तिथून डायरेक्ट. आम्हाला रांगेत उभी राहायची गरज नाही.
शॉर्टकट.
पाचच्या दरम्यान V
व्ही I P लाईनने आलो, he V I P line.
I D काय सर? I D.
अमोलने करंजे नाही बनवल्यात, अमोलने बनवलेत मोदक, ज्याचा नाही नाही अख्खी खाणार मी,
तू वरती घेतला, तू वरती घेतला.
त्याची रील आली आहे.
अख्खी खाणार मी.
जिरा जिरा रव्याची हा? नाही जिरा.
काय म्हणतो अमोल, कसं आहेस? बरं आहेस ना?
मस्त.
कॅन्सल काय नाही, आता ऑर्डर कॅन्सल नाही होत. आता एकदा घेतलं म्हणजे घेतलं.
पुरणाचे आहेत,
हा नाही रव्या
रव्याचे.
रव्याचे.
काय तू खात ना?
अमोलचा गणपती बघून आता आपण चाललो आहोत राजकडे, राज लब्धे आणि लब्ध्यांचा गणपती आता आपण बघणार आहोत. आणि ही लोक वेळोवेळी मदतीला धावून येणारी चॅनलसाठी लोक आहेत. जे व्हिडिओ तुम्ही बघता, ज्यांना व्ह्यूज चांगले मिळतात, ते फिशिंगचे, क्रॅब कॅचिंगचे, खेकड्याचे सगळे व्हिडिओ, बरेचसे व्हिडिओ अजगणीतले देखील आहेत. चला अमोल, तुमच्या वाड्यामध्ये किती लोकांकडे आता गणपती आहे पूर्ण?
टोटल बारा.
बारा, सगळे अकरा दिवस.
हां नाही, दोन तीन गेले पाच दिवसांनी.
अच्छा अच्छा, पाच दिवसाचे होते.
हां,
आणि आरती संध्याकाळची कशी असते? आरतीचं स्वरूप कसं असतं?
अ, पहिल्या दिवशी सगळ्यांजवळ भजन आणि शेवटच्या दिवशी सगळ्यांजवळ भजन आणि मध्येच जे सांगतील त्यांच्याजवळ भजन आणि आरती सगळ्यांजवळ रोज.
अच्छा, त्यांचे ओके. अच्छा, म्हणजे भजन झाल्यानंतर आरती.
आरती पण हा.
ओके, म्हणजे पहिल्या दिवशी बाराच्या बारा घरांमध्ये तुम्ही भजन करता आणि भजन संपल्यावर आरती होते आणि त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे दहाव्या दिवशी.
भजन असतं. हां, आरती होते. म्हणजे ज्या दिवशी सांगतील त्यांच्याजवळ भजन, नाही तर आरती.
अच्छा, ओके, म्हणजे आरती मंडळ आणि भजन मंडळ एकच आहे.
एकच आहे.
चला अमोल, धन्यवाद. तुम्ही काय आमच्या गणपतीला आलात नाही, पण आम्ही आवर्जून तुमच्या गणपतीला हजर राहिलेलो आहोत.
तुम्ही अकरा दिवस असते तर येईल असते.
अच्छा, ते पण आहे.
अच्छा ठीक आहे, पुढच्या वेळी याच सांगतो तुझं एकेचाळीस दिवस बेचाळीस दिवस लोक
पुढच्या वर्षी नक्की.
चला, Ganpati Bappa morya.
येतो म्हणजे. मोरया.
आता आपल्याला जायचं आहे Malvan विरण बाजारपेठचे सर्वे सर्वा अक्षय नेरुरकर.
काजूकर खायला.
हा, काजूकर गेले.
गणेश कॅशू, गणेश कॅशू, कोकणातील एक चवीदार काजू घे गणेश कॅशू.
चला, गणेश कॅश्यू.
काय रे स्पेशल आयटम?
रसगुल्ले.
वा, रसगुल्ले आणलेले आहेत, होममेड आहेत. अक्षय नेरुरकर आहेत आपल्या बरोबर, आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये असतो अक्षय. Malvan विरण बाजारपेठ युट्यूब चॅनल. आणि रसगुल्ले आणि सगळ्यांचा जीव थंड करायला थंडगार सरबत. नको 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 करत काजूगर घेतलेले आहेत. गणेश दादा काय म्हणतो, बरं आहे ना? आपण गणेश कॅश्यूचा व्हिडिओ बनवला, ते जे गणेश कॅश्यू खरोखर टेस्टी कॅश्यू आहेत, नक्की तुम्ही खरेदी करा. विरण बाजारपेठेत. आपलं मालवणला आउटलेट नाही ना?
नाही नाही,
फक्त विरण बाजारपेठेत. हो, विरण बाजारपेठेमध्ये ते त्यांचा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही घरपोच देऊ शकता. घरपोच देतो. तर नाना नेरुरकर आणि अक्षय नेरुरकर यांच्या गणपतीला भेट देऊन, म्हणजे नेरुरकर फॅमिलीच्या गणपतीला भेट देऊन आता आपण कोणाकडे जायचं आहे? Mandar Shetye कडे. आणि त्याला घेऊन आपण पुढे प्रदीपकडे जायचं आहे ना, आणि जेवणाचा कार्यक्रम प्रदीपकडे. चला, विरण बाजारपेठेतनं निघून यू I road पकडून आता हायवेला लागायचं आणि तिथून आपल्याला मंदार शेट्टेचं गाव कुठलं? पांगरड, आमरड, आमरड, आमरडला जायचंय. चला, हा या रोडला पांगरड लागतं ना, हिवाळी पांगरड. Mandar Shetye सपत्निक. काय ॲटिट्यूड बघ ना त्याचा.
मग गाडी यायचं ना खयची.
तर आपल्याबरोबर रासम बंधू आहेत, अनिकेत रासम, तेजस रासम. अनिकेत, थोडक्यात आपल्याला गणपतीबद्दलची माहिती.
गणपतीबद्दलची माहिती अशी काय नाही, तुम्ही आता जिथे आहात, जिथे गणपती बाप्पा आहे, जिथे आपण सगळे आहोत, हे आमचं मांडघर आहे.
अच्छा.
सगळ्या कोकणकरांचं प्रत्येकाचं एक पर्सनल मांडघर असतं, ज्यामध्ये आपल्या पूर्वजांच्या आठवणीचा एक नारळ त्यांच्या नावाने ठेवला जातो आणि तो कायम पूजला जातो.
अच्छा. ओके.
वर्षानुवर्षे ही प्रथा चालत आली. तसा हा आमच्या वाडीचा किंवा आमच्या पूर्वजांचा मांडघर आहे.
अच्छा,
इथे पंढरी काका, पंढरी काका दोन मिनिटं येतो, ये ना दोन मिनिटं.
आहे ना, ये ये. हो, बोल ना, बोल ना.
कदाचित माझ्यात गलत होऊ शकते, माझ्या माझ्यापेक्षा मोठे असताना मी माहिती त्यांना चुकीचं आहे, त्यामुळे
हा नाही, मी आता ऐकते ऐकते ना, बरोबर आहे,
नक्कीच.
बरोबर आहे.
आपल्या मांडाबद्दल थोडक्यात माहिती दे.
नाही, माझा माझा विचारण्याचा प्रश्न हाच आहे की आपल्याकडे प्रत्येकाच्या घरात गणपती असतो, पण सगळ्या रासमांचा मिळून एक गणपती या ठिकाणी असतो, तर त्याबद्दलची माहिती मला जाणून घ्यायची होती.
बरं, आमचे जे पूर्वज होते रासम, ते पहिले ह्या गावात आले, हरकुळ गावात.
अच्छा. अच्छा.
त्यांचा हा संपूर्ण गाव रासमाचं हरकुळ म्हणून हे गाव ओळखलं जातं.
ओके. बरोबर.
आणि हा
आणि बारापाताचा हा देव म्हणजे पुऱ्या गावचं देवस्थान इथे आलं मेन,
अच्छा. ओके.
मेन आणि
म्हणून त्याचं नाव बारापाताचा माठ.
अच्छा.
पूर्वीचं मेन घर आमचं हे होतं,
हे
अच्छा.
आमचे पूर्वज इथे होते, पण त्यांच्याकडे गाई ढोरं वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. पण इथे आजूबाजूला तेवढं जंगल नव्हतं त्यावेळी की ढोरांना पूरक तेवढं सगळ्या गोष्टी मिळतील, म्हणून ते लोक इथून स्थलांतर होऊन वरती गेले डोंगरात, जिथे आता आम्ही राहतो मोहळात.
ओके. अच्छा. बरं.
पण ते हे घर कायम राहिलं त्यांच्यामुळे की बाबा पहिली त्यांची आठवण आणि आपले जे काही पूर्वज आहेत ते इथेच कायम राहतील. आणि
हे जे काही सण उत्सव होतात त्या मूळ घरात,
ते
ते ते ते
त्या मूळ
इथे सगळं
आमच्या वरती कुठेच प्रत्येकाची अशी गुढी नाही उभारली जात किंवा कोणताच सण आम्ही सेपरेट नाही साजरा करत.
घरात होतात. ओके.
जे काही सण आहेत ते आम्ही इथे येऊन साजरा करतो.
अच्छा. सगळ्या रासमानी इथे यायचा
इथे इथे
हा प्रत्येक सणाला हा
आणि हा सण साजरा करायचा.
सगळं सगळं प्रत्येक.
सोयर म्हणा, सुतीक म्हणा, ते वाडी वगैरे करायचं ते इथेच इथे इथे सोय करायचं.
अच्छा. सगळे इथेच होतात.
पाडवा, शिमगा, होळी, दसरा सगळा सगळा इथे, पहिले इथे मग बाहेर.
ओके.
सो तुम्ही सगळे इथपर्यंत आलात, आमच्या गणपती बाप्पाच्या पाया पडलात, त्यासाठी आमच्या संपूर्ण रासम कुटुंबातर्फे आणि आमच्या Goshta koknatli परिवारातर्फे सगळ्यांचे
हो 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 धन्यवाद, धन्यवाद, मनपूर्वक
धन्यवाद.
आभार.
आभार.
हा आभार.
Ganpati Bappa.
आणि आणि मी पण आश्वासन देतो, ह्याच्याकडे नाही बाकी कोणाकडे जाऊ गावात की नाही माहित नाही, पण तुझ्याकडे आणि लकीदाकडे कन्फर्म आहे, बंटीकडे पण.
वाजले आहेत साडेतीन आणि आता आपल्याला कुठे जायचं रे?
प्रदीपच्या घरी.
अच्छा.
शिवडावला.
शिवडावला.
हो.
हरकुळ खुर्दवरनं आता शिवडाव.
शिवडाव हो.
आता आपण आलो आहोत प्रदीप चव्हाणकडे. नमस्कार प्रदीप. प्रदीपची ओळख म्हणजे प्रदीप फोटोग्राफर आहे आणि सध्या आता बहुचर्चित अंकिताचे बरेच चांगले चांगले जे फोटो इन्स्टावर दिसतात ते सूरजने क्लिक केले. तू प्रोफेशनली फोटोग्राफीच करतो मुंबईमध्ये. सुंदर. आणि अच्छा, अंकिताचे जेवढे सगळे फोटो तू करतोस. सुपर. चला आता आपण जेवणाचा आनंद घ्यायचा इकडे.
गँग.
म्हणजे सगळ्यांची जेवणाची सोय प्रदीपने केली आहे.
जेवणाची सोय तुम्हाला प्रदीपच्या घरात केलेली आहे, तर सर्वांनी लवकरात लवकर येऊन जेवून घ्यावे ही नम्र विनंती.
मंडपाच्या डाव्या बाजूला
मंडपा मंडपाच्या डाव्या बाजूला एक घर आहे छोटस, त्या घरात आपली जेवणाची व्यवस्था केलेली आहे. लवकरात लवकर येऊन जेवणाची जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे सर्व भाविक भक्तांनी.
छाया नावाची दहा वर्षाची मुलगी हरवली.
छाया नावाची दहा वर्षाची मुलगी हरवलेली आहे. जर कुठे दिसली तर तुम्ही कॉमेंट्री बॉक्स मध्ये आणून द्यायची आहे.
कॉमेंट्री.
ही जुन्या काळातली बावडी, वर्षाचे बारा महिने पाणी असतं.
पाणी येतं.
वा, जिवंत जरा याला.
येस.
सही आहे. आणि बाजूने हा व्हाळ.
पुढे अजून मोठा आहे पुढे.
ओके, मग विसर्जन कुठे? अ, पुढे पुढच्या मोठ्या व्हाळात.
मोठा जवळच आहे, केबल पाच मिनिटं.
अच्छा, फर्स्ट क्लास. चला, तर आता आपल्याला कुठे जायचं आहे?
आता आपल्याला Mandar Shetye यांच्या घरी जायचं आहे.
ओके, आणि तिथून मग?
तिथून मग आपल्याला सूरज कुंदे.
सूरज कदम. चला, बाय बाय. चला की बाय.
बघ जरा लक्ष द्या, भांडी आहेत, भांडी. सरळ धुना नाही भांडी, बघ काय तर. भांडी घासू कोणतरी बघ.
चला, प्रदीपसाठी मुलगी शोधतोय.
स्वतः बघा, कोण असला तर हातवर करा कमेंट बॉक्स मध्ये.
आता आपल्याला जायचंय Mandar Shetye च्या घरी.
हे अगरबत्ती कुठे सरले?
सूरजकडनं आता थेट पोचलो आहोत ते आपण Mandar Shetye च्या घरात. आणि हा बॅनर, हा मेन महत्त्वाचा बॅनर आहे. चला, आता मंदारकडे जाऊया.
नमस्कार, मनपूर्वक नमस्कार. हासत नाचत ये गणराया, मन अमुचे हे तृप्त कराया. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. भाविको, आज आपण चलचित्राच्या द्वारे साई प्रसाद साई भंडाऱ्याचा अनुभव घेऊया. ही लीला तेव्हा लोकांना समजली जेव्हा बायजामाने साईबाबांना विचारले, बाबा तुम्ही दिसता फकीर, पण तुमची लीला अगाध आहे. तुम्ही नेहमी परोपकार करता, स्वतःविषयी कधी विचार केला नाही, कधी कोणाकडून घेतले नाही, नेहमी आपल्या मुक्त हाताने सर्वांना देतच आला, सर्वांवर प्रेम करता. नक्की साई, तुम्ही आहात कोण? तुमच्या स्वरूपाचे खरे दर्शन कधी आमच्या नशिबातच नाही का? तेव्हा साईंच्या मुखातून शब्द निघाले, अल्ला मालिक. अहो त्याच वेळी चमत्कार झाला. साई धुनी आपोआप पेटू लागली. त्या धगधगत्या आगीत दादासाहेब कुलकर्णींनी दिलेली हंडी ठेवली आणि साईंनी आपल्या भिक्षा पात्रामधून मागून आणलेली भिक्षा त्यात ठेवली. बायजामाने सुद्धा आपल्या सुपामधील धान्य त्या हंडीत टाकले. साई आपल्या हाताने त्या गरम हंडीमधील भंडारा ढवळू लागले.
तयार झालेला भंडारा आग्रहाने व प्रेमाने सर्व गावकऱ्यांना, पशुपक्ष्यांना खायला घातला. अहो, आश्चर्याची गोष्ट अशी की गाव, पशुपक्षी यांचे जेवण होऊन सुद्धा त्या हंडीमध्ये तेवढाच भंडारा शिल्लक राहिला.
तर मंदार, आपला गणपती किती दिवस असतो?
अकरा दिवस.
अकरा दिवस. आणि हे जे चलचित्र असतं ते दरवर्षी करतोस की यंदाच केलंय?
हो, दरवर्षी.
दरवर्षी वेगवेगळा विषय असतो.
हो, दरवर्षी.
आणि ही प्रथा अगोदरपासून तुमची चालू आहे?
नाही म्हणजे आतापासून मी चालू करतोय हे सगळं करायचा प्रयत्न करतोय.
अच्छा, म्हणजे रिसेंटलीच तू असं ठरवलं की आपण चलचित्र करूया.
हो, पहिला मा मामा करायचा, स्वतः करायचा घरात, पण आम्ही आता बाहेरूनच, कारण घरात माणसं कमी असतात, सगळे मुंबईला असतात, सुट्ट्या काढून मग आदल्या दिवशी वगैरे येतात, त्याच्यामुळे आधी हे सगळं करून घेतो.
अच्छा, ओके, सुंदर. म्हणजे ही आता परंपरा पुढे टिकली पाहिजे, हीच आपण गणपतीचरणी प्रार्थना करूया. चला मंदार भाऊ, बाय. मयुरी बाय.
धन्यवाद आमच्या घरात पाय लावल्याबद्दल.
मंदार, चला मामा, बाय बाय. आता आम्ही इथून कुठे जाणार? कुंदे गावात, सूरजकडे.
हा, सूरजच्या घर.
सूरज चव्हाण, नाही सूरज कदम.
चला सूरजकडे. तर दहा मिनिटाचा प्रवास करून कुंदे गावात आलो आहोत आपण. आंबरडवरनं थेट गाडी लावून आता आपण सूरजकडे जाणार. तर आता आपण आलो आहोत सूरजकडे. नमस्कार सूरज, स्वागत आहे Malvani लाईफ यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
जेव्हा तू ह्याच्या सगळं टाकत होता, जेव्हा काम चालू होतं तेव्हा तेव्हा असं वाटत होतं की एक दहा बाय दहाची खोली असेल आणि त्याच्यामध्ये हे असेल.
हां हां.
पण तुम्ही मित्रांनो बघाल की हा एवढा मोठा देखावा आहे ह्या खोलीत आहे. त्याच्यानंतर हा हा पूर्ण जो ही जी खोली आहे ही कमीत कमी वीस बाय दहा, वीस बाय बाराची असणार नक्कीच.
हो, आहे.
तर एवढं मोठं हे चलचित्र आहे. तर आता आपण हे चलचित्र बघणार आहोत. तर हे दरवर्षी तुम्ही चलचित्र करता?
हो, दरवर्षी आम्ही असतो. दरवेळेला आमची वेगळी थीम असते.
अच्छा.
म्हणजे जवळजवळ आता नोव्हेंबर डिसेंबरपासूनच आम्ही प्लॅनिंग करायला चालू करतो.
अच्छा.
हां, मग त्यानुसार मूर्त्या बनवणं येणं, नंतर मग मेकॅनिझम जे आता हळूहळू बघशील तू, चलचित्र म्हणजे कोणत्या कशा प्रकारे मूव्ह व्हायला पाहिजे, हळूहळू ते.
ओके. ओके.
आणि मग मेन आमचं काम चालू होतं सेटअपचं नागपंचमीच्या दिवशीपासून, म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून, म्हणजे एक दीड महिना आधी आम्ही चालू करतो.
अच्छा.
आणि ह्या वर्षी म्हणायला गेलं तर जरा म्हणजे गणपतीच्या आधी दुसऱ्या दिवशीपर्यंत आम्ही सकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण सेट केलं असं ते तेवढी.
अरे वा, अरे वा. म्हणजे आता हा जो महिना आहे सप्टेंबर आहे, आता तुमची तयारी पुन्हा डिसेंबरपासून चालू होणार.
हो हो, चालू चालू म्हणजे थीम प्लॅन करायला चालू करतो आम्ही आधी.
अच्छा.
नंतर मग मूर्त्या कसं कुठून अरेंज करायच्या, बनव काही मूर्त्या बनवतो आम्ही, काही आणतो ज्यांच्याकडे मिळतात ना फायबरच्या मूर्त्या तिथून असं.
अच्छा. यावर्षीची आपली काय थीम आहे?
यावर्षी आपली साईलीलाचे आहेत, साईबाबांच्या स्टोरीवर सगळे आधारित ना सेट्स आहेत. त्यांच्या ज्या लाईफमध्ये ज्या गोष्टी त्यांनी चमत्कार घडवले त्याच्यावर आहे.
अच्छा.
तसं बघायला गेलं तर इथे दीपावलीचा जो मेन त्यांचा होता, पाण्यातून दिवे पेटवलेले, तो आहे.
ओके. हम्म, हम्म.
त्यानंतर विठ्ठल दर्शन आहे आणि पालखी सोहळा, असे सेट्स आहेत ते पूर्ण.
हम्म. जबरदस्त.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
नमस्कार, मी सूरज कदम आणि हा माझा भाऊ वैभव कदम. तर आपण बघतोय ही मूर्ती जी आहे ती जवळजवळ साडेचार फुटाची आहे आणि मूर्ती पूर्णतः शाडू मातीची आहे आणि आमच्या मूर्तीचे मूर्तिकार आहेत ते मालवणमधील दिलीप व सुनील वायंगणकर.
अच्छा.
आणि हा देखावा जो बघताय त्यामागे भरपूर जणांचा हात आहे. त्याच्यामध्ये ही जी पेंटिंग आहे ती पूर्ण जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा जो स्टुडंट आहे विवेक देऊलकर त्याची आहे. आणि जे मेकॅनिझम आहे मूर्त्या बनवण्यापासून सगळं ते नंदू फणसेकर जो सुमुख आर्ट्स Malvan त्यांचा आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे जो या शोला जो ऑडिओ लागलेला आहे तो देवगडमधील उपनगराध्यक्ष आहेत संजयजी तारकर, त्यांच्याकडून कडून मागवलेला आहे.
अच्छा. अच्छा.
तर पूर्ण आम्ही नागपंचमीच्या नंतर हा देखावा म्हणजे तयारी आम्ही सुरू केली.
बरोबर.
त्यानंतर हळूहळू हळू ते पूर्ण होत गेलं. काय काय ठिकाणी अडचणी येत गेल्या, परंतु बाप्पाने ते आपल्या पायाखाली घालून पूर्ण करून घेतलं.
नक्कीच.
आणि आतापर्यंत आम्ही जवळजवळ झाले सोळा वर्ष झाली आहेत ही आम्ही संकल्पना सुरुवातीला मांडून भक्तजनांकडे आम्ही ही देखावा सादर करतोय. पण खूप छान वाटतंय, लोकांकडून खूप चांगला प्रतिसाद येतोय आणि खूप चांगलं वाटतंय.
नक्कीच. नक्की.
तर तुम्हाला हा देखावा बघायला यायचा असेल तर माझ्या गावाचं नाव आहे कुंदे. मुंबई गोवा हायवेवरून जवळजवळ चार किलोमीटरवर गाव आहे कुंदे आणि त्यामध्ये खांदारेवाडी. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कधीही या.
अच्छा.
कुडाळ तालुक्यामध्ये हा गाव येतो कुंदे गाव, तर तुम्ही येऊ शकता कधी.
अच्छा. नक्कीच.
Thank you.
Ganpati Bappa तर मित्रांनो, असा होता कालचा प्रवास.
Morya.
आपण जेवढे जमतील तेवढ्या गणपतींचं दर्शन घेतलेलं आहे. प्रत्येक युट्यूबर्सकडे जाणं शक्य नव्हतं. कालच्या दिवसात जेवढ्या जणांकडे जाता येईल तेवढ्या जणांकडे आपण जाऊन दर्शन घेतलेलं आहे बाप्पाचं. तुम्ही खास करून कुंदे गावातील सूरज कदम यांच्या गणपतीला नक्की भेट द्या, त्यांच्या गणपतीचं दर्शन घ्या आणि आपल्या घरातील बालगोपाळ मंडळी असतील त्यांना हा देखावा दाखवण्यासाठी नक्की घेऊन जा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.